नवीन लग्न, जावाय सासरवाडीला. बर, पहिल्यांदा जावाय आल्यावर मावशी किती थाट असतो त्याचा. नवीन जावाय आहे, आय बसायला पाट आहे, समोर पंचपक्वानाचं ताट आहे. लक्ष द्या, नवीन लग्न आहे, जावाय पाटावरती बसलेला, सासूबाईनं जेवायचं पदार्थ वाढलं बरं का. आता जावाय थोडं विसरभोळं, माझ्यासारखं म्हणतो बरं का, माझ्यावर घेतो सगळं मामा, माझ्यावर घेतो. नाहीतर उद्या म्हणते तुमचं पाहुणा आला ना आम्हाला बोलून गेला. लक्ष द्या, हा विसरभोळा आहे, सगळे पदार्थ ओळखीचे, पण एकच पदार्थ अनोळखी, कधीच बघितला नाही. बर बघितला नाही तर खाल्ला. हा उचलला आणि सासूबाईला दाखवला, मामी सगळे पदार्थ बघितले पण हे काय आहे? ते अर्ध गोल असतो बघा. हा वा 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 वा, काय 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 सासरवाडीला फार बाबांचं लक्ष आहे माझ्यावर. ऐक, फार सुंदर हार्मोनियम वाजवला. कानावला हातात घेतला, मामी सगळं ओळखीचं पण एवढंच नाही. मामी म्हणल्या, जावाय अहो नेमकं कुठल्या गावात आला? लक्ष द्या, अहो याला कानवला म्हणतात. बरं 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 बरं, तुमच्या पुरीला शिकवला का? सासू म्हणली माझ्यापेक्षा भारी बनवते. काय? कानवला. आता तुम्ही विसरू नका, लक्ष द्या. हा माझ्यापेक्षा भारी. ह्यानं आपलं खिशाचा पेन काढला, ह्याला माहित होता आपली मेमरी डिलीट होती जास्त, ते गजनी होतं त्या काळचं. लक्ष द्या, असा हातावरती गेला का न व ला. ऐका, आणि महाराज पोटभर जेवण झालं, दुपारच्या 1 वाजल्या. सासूबाईनं सांगितलं आता जावा जावाय बापू, आणि घरी गेले गेल्या कानवला करून एसटीत बसलो. आणि एसटीत बसल्यावरती दुपारच्या 1 वाजल्या, 2 वाजता एसटी घरी पोचली. सगळ्या घामाच्या धारा, उन्हाळ्याचा दिवस, आणि ज्या हातावर कानवला लिहिला त्याच हातानं घाम पुसला. आता कानवला फिसकटला आणि विचार करू लागलो, काय लिहिलं काय लिहिलं, हा फानवला. लक्ष द्या, त्यानं विचार केला, बाबा आपण जास्त फक्त फानवला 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 म्हणत जाऊ, बोंब नको. आणि नेमकं एसटीतनं उतरलं, फानवला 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 फानवला. आणि एक छोटस डबकं होतं, इकडून तिकडं उडी मारायची होती. जशी उडी मारली, हैया केलं आणि हैया करत आता कानवला विसरला, फानवला विसरला, नुसतं हैया हैया हैया. घरी गेल्यावरती बायकोला लांबून हाक मारली, आई मला आताच्या आता हैयाच करून पाहिजे. बायको म्हणली आता ग बाया. बायको म्हणली काय म्हणता हैया? नाही नाही, तुझ्या आईनं केलता, किती गोड, एकदम भारी, मला आताच्या आता काय पाहिजे? बायको म्हटली मी पण नवीन आहे गावात, या गावात हैया हाय कुणा ठेवू? शेजारी मित्राला गेली, ओ हैया अजिबात नसतं, निघा. अहो तुमच्या पाया पडते, हैया बिया नसतो. अगं तुझ्या आईनं केलता, काय सुंदर, मी हातावरती लिहून आणला पण ठिसकटला, मला आताच्या आता हैया पाहिजे. आणि नेमकं दांडकं काढलं, कार्टनक, इतकं बायकोला बदडलं, इतकं बदडलं. 70 वर्षाची म्हातारी काठी टेकवत टेकवत आली आणि त्यानं ती बायको बघितली. म्हातारी म्हणते मुडद्या, बायकोचा मारून मारून कानवला केला. म्हणला हाच विसरला विठ्ठल. प्रपंचामधला कानवला विसरला तर संसाराची गंमत आहे, परमार्थातला देव विसरल्यावरती काय गंमत होईल आमची.